माझी अभिनंद फुले शाहू आंबेडकरांच्या विचार अभिवादन करून कैलासवाशी रामबाब पाटील सरपंच यांना अभिवादन करून माझ्या दोन शब्दाची सुरुवात करतो तर त्या चार दिवसात थोडं माझ्या घराव दुखाचं एक संकट आल्यामुळे मी घरातनं बाहेर पडलो नाही पण व्हॉट्सअपला येणाऱ्या प्रत्येक पोस्टवर थोडं लक्ष असायचं पहिली पोस्ट पडली स्वाभिमानी विकास बहुजन आघाडीचा कार्यकर्ता बैठक का, मिळावा आणि खाली पत्ता होता जिल्हा परिषद शाळा नंबर एक समोर सगळ्या विरोधकांना घाम फुटला ज्या जागेनं आजपर्यंत आठवाडी तालुक्यातील बहुजन समाजाला न्याय मिळवून दिला ज्या जागेपासनं स्वाभिमानी विकास आघाडीचं सुरुवात झाली त्याच जागेपासून नवीन नगरपंचायतची सुरुवात होत्या म्हटल्यावर सगळ्यांच्या कुठं कुठं काट उभा राहिले ते जे त्याला आहे जशी पोस्ट पडली त्या तर त्या आठवाडी तालुक्यातील एकाही गटाला घरात थांबता येणा का झोप लागला आता बरंच वक्त इथं बोललं की आपण सत्तेत गेलं पाहिजे आपण सत्तेचा वाटा उचलला पाहिजे आपण अपक्ष लढलं पाहिजे किंवा आपण कोणाचा तर हात धरला पाहिजे माझं तर एक स्पष्ट मत आहे जिथं भारतात्या पाटील तिथं विजय आपण स्वतः असून तरी विजय आपलाच आहे आणि आपण कोणासोबत गेलो तरी विजय आपलाच आहे आज सतराच्या सतरा वार्डात कुठल्याही एका गटाला सांगता या की आमचा कुठला नगरसेवक कुठं निवडून येतील ज्याला त्याला आज फक्त संशयानं बघण्याचा दृष्टिकोनाशिवाय बाकी काय कळ ना जसं मग जितू बोलले तुमचं काय येत नाही तुमचं काय येत नाही तुमचा गट संपत चाललाय किंवा गट संपलाय म्हणणाराला आज झोपला का ना संपलाय गट तर कशासाठी भिया लागले कोणाचं भि लागलंय एवढंच विरोधकांनी लक्षात घ्यावं आणि त्यात तुम्ही घेऊ ती निर्णय सर्वांना मान्य असेल आणि त्या निर्णयात तुमच्या सोबत होभार राहिल्याने गोरगरीब जनता व युवा शिल्लेदार सर्व ताकदीनं लढतील एवढीच ग्वाही देतो आणि थांबतो जय भीम जय भारत